छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिरावजी फुले, राजर्षी शाहू महाराज, रणरागिणी अहिल्याबाई होळकर या आणि सर्व महापुरुषांना, महामावल्यांना वंदन करतो. आज इमामपूर येथे अचानक येण्याचा योग झाला आणि अचानकची ही चावडी बैठक होते. खूप खूप धन्यवाद इमामपूरकरांना, कारण अचानक आल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलात, म्हणजे यावरून मुंबईला येणाऱ्यांची संख्या कशी असेल, मुंबईत किती मराठी येतील याची कल्पना तुम्हा आम्हाला नक्की आल्याशिवाय राहत नाही. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील येत्या 27 तारखेला अंतरवलीतून मुंबईसाठी निघतायत आणि मुंबईला जात असताना सकाळी 10 वाजता 27ला अंतरवलीतून प्रस्थान होणार आहे आणि एवढ्या संख्येने आपल्याला तिथं जमायचं आहे की मनोजदादा म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाज म्हणजे मनोजदादा हे समीकरण दाखवून देण्याची वेळ उद्याच्या 27 तारखेला आलेली आहे आणि ती अंतरवलीत 27 तारखेला सकाळी 10 वाजता पाहायला मिळणार आहे. बांधवांनो, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेली 2 वर्ष झालं मनोजदादा रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करतायत आणि यातून काय मिळालं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो मराठा समाज कधी एक होत नव्हता, जो मराठा समाज कधी एकमेकाच्या पायात पाय कधी टाकेल, कधी कुणाला खाली ओढेल, कधी कुणाला मागं ओढेल, अशी परिस्थिती समाजात होती. असं समाजाबद्दल चुकीचं वक्तव्य केलं जात होतं किंवा थोड्या बहुत आपल्यातल्या क्लासेस मतभेद अनेक असायचे, परंतु या आंदोलनामुळे इतिहास घडलाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पहिल्यांदा मराठा समाज मोठ्या संख्येनं एकत्र झालाय आणि आज मराठा समाज पूर्ण एकत्र झाल्यामुळे अनेकांचे प्रमाणपत्र मिळालेत, अनेकांना नोकरीत फायदा मिळालाय, अनेकांना शिक्षणात फायदा मिळालाय. रोज कुठले ना कुठले मुलं आंतरवलीत येत असतात, कोणी उपजिल्हाधिकारी झाले, कोणी DYSP झाले, कोणी तहसीलदार झालेत, कोणी क्लास 4, क्लास 2, कोणी कक्षसेवक झालेत, मुंबईत असतील, दिल्लीत असतील, अशा वेगवेगळ्या पदावरती मनोजदादामुळे खूप मोठ्या लोकांना फायदा झाला आहे. आणि यातूनही काही बांधव राहिलेत ज्यांच्या नोंदी सापडत नाहीत, ज्यांना अजून आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्या शेवटच्या घटकाला न्याय मिळेपर्यंत मनोजदादांचं आंदोलन असणार आहे आणि येत्या 29 तारखेला मुंबईमध्ये सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. यासाठी मोठ्या ताकदीनं तिथं जमायचंय. मग कुणी म्हणेल गणेशोत्सव आहे, कुणी म्हणेल आता पावसाळा आहे, कुणी म्हणेल एवढ्या लांब कशाला जायचं, तर असं काहीही करून आपल्याला जमणार नाही. कारण या बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र या बीड जिल्ह्याचा ठाण्यावाघ मनोजदादा 6 कोटी मराठ्यांसाठी लढतायत, मराठ्यांसाठी आरक्षण मिळवण्यासाठी लढतायत, त्यांचा जीव धोक्यात घातलाय. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून ते जर तुमच्या आमच्यासाठी एवढं काम करत असतील तर तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी जर एवढा रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करताना 2 वर्ष झालं आणि त्याच्याही अगोदर 20-25 वर्ष झालं एवढ्या समाजासाठी लढतायत, तर आपले सुद्धा कर्तव्य, आपली सुद्धा भावना असली पाहिजे की त्यांच्या लढ्याला साथ दिली पाहिजे. ठीक आहे, 2 वर्ष झालं आंदोलन चालू आहे, तुम्ही येताय जाताय, थोडंसं एक नैराश्य आल्यासारखं तुम्हाला झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा रोज किती दिवस जायचं असाही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु बांधवांनो, आज तुमच्या गावात 300 प्रमाणपत्र मिळालेत, तुम्हाला लाभ होईल, तुम्हाला शिक्षणात, नोकरीत, सगळ्या क्षेत्रात लाभ होईल. पण उरलेल्या बांधवांचं काय? उरलेल्या बांधवांना कधीतरी न्याय मिळाला पाहिजे का नाही? इथल्या प्रत्येक बांधवाला आरक्षणाचा फायदा मिळालाच पाहिजे का नाही, याचा विचार तुम्हा आम्हाला करावा लागेल. स्वतःसाठी तर प्रत्येक जण जगतो, परंतु कधीतरी दुसऱ्यासाठी सुद्धा जगून बघलं पाहिजे. जसं मनोजदादा दुसऱ्यासाठी जगतात, त्यांचा आदर्श तुम्हा आम्हाला घ्यावा लागेल. प्रामाणिकपणे, निष्ठेनं आणि सचोटीनं काम करणारं नेतृत्व या मराठा समाजाला मिळालंय. आणि मराठा समाजाचं काम करत असताना ते फक्त मराठ्यांसाठीच काम करीत नाहीत, तर दलित असतील, मुस्लिम असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील. अगदी काल परवाचं महादेव भैया मुंडेंच्या पत्नी, त्यांना या त्यांच्या पतीच्या न्यायासाठी विष प्राशन करावं लागलं आणि त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना आव्हान केलं, परंतु त्या माऊलीच्या मदतीला कुणी आला नाही. परंतु मला या रणरागिणींना सांगायचंय, या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणून मनोजदादा त्या भगिनीच्या मदतीला धावून आले. नुसते धावूनच आले नाही, 2 वर्षात त्या माऊलीला मुख्यमंत्री महोदयांची भेट मिळत नव्हती. त्या माऊलीची SITची मागणी होती स्थापन करण्याची, त्या तिच्या पतीच्या मृत्यूचा तपास लागत नव्हता. हे सगळं होत असताना तिला न्याय देण्याचं काम मनोजदादांनी केलं. यावरून मनोजदादा कुठल्या जातीच्या विरोधात नाहीत, कुठल्या नेत्याच्या विरोधात नाहीत, कुठल्या समाजाच्या विरोधात नाहीत, हा संदेश मनोजदादांनी तुम्हा आम्हाला दिलाय. आणि मग आपलं कर्तव्य 18 पगड जातीच्या बांधवांना माझं आव्हान आहे या माध्यमातून इमामपूरमधून, बांधवांनो, आमचा लढा हा फक्त आरक्षणासाठी आहे. आम्ही तुमच्या ताटातलं काही मागत नाही. जे मराठ्यांच्या हक्काचं आहे, जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलंय तेच हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय. आमचं खरं आरक्षण कुणबी म्हणून आहे. आमच्या नोंदी आहेत, काही लोकांच्या तर नोंदी नाहीत, नुसते कागदावर यांना आरक्षण वाटलेलं आहे, तरी आम्ही त्यांचा कधी विरोध केला नाही. आमच्या वाट्याचं आरक्षणही गेले 70 वर्ष झालं हे लोक खातायत, तरी आम्ही काही बोलत नाहीत.
फक्त SC आणि ST समाजाचं आरक्षण जे घटनेनं दिलंय, परंतु तत्कालीन सरकारने नंतर वेळोवेळी OBCचं जे आरक्षण आहे त्यामध्ये मराठा असताना सुद्धा मराठ्यांना न देता इतर समाजाला दिलं, काही हरकत नाही. ते इतर सगळे OBC बांधव सुद्धा आमचेच लहाने भाऊ आहेत असं मानणारे मराठा समाज मोठा भाऊ आहे. परंतु मला त्या सगळ्यांना आव्हान करायचं आहे, आज मोठा भाऊ अडचणीत असताना छोट्या भावांना या मोठ्या भावाला साथ दिली पाहिजे. साथ देत असताना पायात पाय न घालता, आरक्षणाला विरोध न करता मराठ्यांच्या साथीला येऊन लढलं पाहिजे. जर मराठ्यांना आज आरक्षण मिळालं तर पुढच्या वेळेस मराठा सोबत धनगर असतील, मुस्लिम असतील किंवा अन्य ओबीसीतल्या छोट्या छोट्या जाती, दलित समाज आहे, या सगळ्या जातीचं कल्याण करण्यासाठी मराठा समाज मोठा भाऊ म्हणून तुमच्या मदतीला येणार आहे, हे सुद्धा मला इथं तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून मनोजदादा येत्या 29ला जात आहेत. रस्त्यानं ज्याला जे शक्य आहे ते घेऊन चला. कुणाकडं गाड्या असतील, कुणाकडं टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर तर घरोघरी आहेत. प्रत्येकानं आपल्या आपल्या ज्याला 2 टप्प्यात आपल्याला जायचं आहे, ज्याला 15 आंदोलन पूर्ण होईपर्यंत 10-15 दिवस थांबायची अडचण आहे, त्यांनी 3 दिवस फक्त वाटं लावायला आम्हाला यायचं आहे. मनोजदादांना वाटं लावायला 27 तारखेला अंतरावरती यायचं आहे. 27चा मुक्काम शिवनेरीवर आहे. शिवनेरीची शिवाजी महाराजांच्या जन्मानं पवित्र झालेल्या त्या भूमीतली माती कपाळाला लावून मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला मनोजदादा आझाद मैदानात पोहोचल्यानंतर तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी वापस यायचं आहे. म्हणजे प्रत्येकानं कमीत कमी जे नोकरीला आहेत, जे व्यावसायिक आहेत, ज्यांचे काही इकडं शेतीचे कामं बाकी आहेत, ते लोक लगेच 3 दिवसात परत येऊ शकतात. आणि जे राहिलेले ज्यांना आंदोलन करायचं आहे, ज्यांना दादा जोपर्यंत मुंबईत आहेत तोपर्यंत राहायचं आहे, ज्याला गुलाल उधळूनच गुलाल घेऊनच परत यायचं आहे, त्यांनी आपल्यासोबत कपडे असतील, राहण्या खाण्याचं साहित्य असेल, मग इथं बाकी सगळ्यांनी सांगितलंय त्या पद्धतीनं सगळ्यांनी आलं पाहिजे, ही विनंती करायला आम्ही आलोत. खरं पाहता विनंती करायची गरजही नसावी, पण तरीही विनंती करतोय. आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात आमच्या रणरागिणी जिजाऊ सावित्रीबाई यांच्या लेकी महिला भगिनी आपल्या मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहेत. काशीद सरनी सांगितलंय, युवराजरावनी सांगितलंय, गोडसे पाटलांनी यांनी सगळ्यांनी, किरण भाई यांनी सांगितलंय, थोटे पाटलांनी यांनी सगळे सांगतायत की आपण तिकडं लढू, तिकडं आंदोलन करू, पण तिथं जर आपल्याला काही दगाफटका करायचा प्रयत्न केला कोणी तर इकडल्या राहणाऱ्या महिला भगिनी आहेत, ज्या गावागावात राहणार आहेत, ज्या गावागावात राहणारे ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्यासाठी दादांनी सुद्धा एक काम सांगितलंय की जर उद्या तिकडं मराठा समाजाला लवकर आरक्षण नाही मिळालं, काही अपरित घडायचा प्रयत्न केला तर सगळ्या भगिनींनी उठायचं, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा आमदार खासदाराचे स्थानिकचे सगळ्याचे घर आहेत, त्यांच्या दारावर जायचंय.
आणि लोकशाही मार्गानं त्यांच्या दारापुढं बसून फक्त घोषणाबाजी करून एक लोकशाही मार्गानं निदर्शनं, धरणे आंदोलन करायचंय. आणि जोपर्यंत तिकडं मुंबईतून बातमी येत नाही आरक्षण मिळालंय, सरकारने सगळ्या मागण्या मान्य केल्यात, मनोजदादांचा जोपर्यंत संदेश येत नाही तोपर्यंत कुणी तिथून उठायचं नाही. आणि राहिला विषय, तुम्ही कुणीतरी आता सांगितलं इथं कुणीतरी काशी सर, कुणाचेही नावं घेऊन आपण उगाच कुणाला तरी मोठं करायचं नाही. आता पावसाळ्यात जसे आपल्या या भागात भूक्षेत्र उगवत असतात ना अशा गावाच्या आजूबाजूने, तसले आता बरेच उगवणार आहेत. उगाच कुणा भूक्षेत्र छत्र्या काय काय म्हणतात त्याला, काय कुत्र्याचं काय काय खेड्यापाड्यात बरेच नाव आहेत. आता मला काय ते आमच्या भगिनी सगळ्या असल्यामुळं मी त्या खोलात जाणार नाही, परंतु तसले उगवणार आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. अनेक सुपाऱ्या बहादर येतील, काय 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 करून सगळं येतील काय सांगता येत नाही. परंतु जोपर्यंत मनोजदादांचा आदेश येत नाही, जोपर्यंत मनोजदादा सांगत नाहीत आणि मनोजदादा जोपर्यंत समाजाचं नेतृत्व करतायत तोपर्यंत असे कुणीही आले आणि उठले तरी कुणाच्याही भूलतापाला बळी पडायचं नाही, कुणाच्याही आमिषाला बळी पडायचं नाही. मनोजदादा म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाज म्हणजे मनोजदादा, हे जे समीकरण झालंय ते कायमस्वरूपी आपल्याला टिकवायचंय आणि मराठा समाजाचा विकास करून घ्यायचा आहे. त्यामुळे इतकं प्रांजळ नेतृत्व आपल्याला असताना उगाच कुणाच्या तरी नादी लागून आपण काही करायचं नाही. फक्त मनोजदादांचं यूट्यूब असेल, सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, त्यातून मोठ्या प्रमाणात संदेश पारित करा. 27ला निघायचं आणि 29ला पोहोचायचं, हा मॅसेज प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ टाका ना. कुठं पैसे आहेत? अंबानीने महिन्याला फ्री दिले 300-350 रुपयात, कॉलिंग फुकट आहे, व्हॉट्सअप, फेसबुक सगळ्याला नेट फुकट आहे. 300 350 झाले की अनलिमिटेड डाटा आहे, सगळ्याकडे मोबाईल आहेत. जाऊ द्या ना, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लावा ना सत्कारणी हे काम. रोज 100-200 फोन करा ना, प्रत्येकाकडे 1000, 2000, 500, 200 नंबर आहेत. नसले तर एकमेकाकडून नंबर घ्या, पाहुणाराकडून नंबर घ्या आणि सगळ्याला फोन करा ना. काय फरक पडतो? काय काम आहे आपल्याला? पाऊस पडलाय, बाकीचे कामं करता करता ते काम होऊ शकतंय. त्याच्यामुळं सगळ्याला मनोजदादांचा हा निरोप आहे, तुम्ही प्रत्येकानं आपल्या कमीत कमी जेवढे मोबाईल नंबर आहेत ते सगळे नंबर लावा, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहा, मेसेज करा, कॉल करा आणि मोठ्या ताकदीनं तिथं जमायचंय. मोठं जर आपण तिथं मोठ्या संख्येनं जमलो तर मनोजदादाला उपोषण करायची गरज लागणार नाही. जर आंतरवलीतून निघतानाच गर्दीचा महापूर पाहिला ना तर सरकार शिवनेरीपर्यंत जाऊच आरक्षण घोषित करेल. आणि तरी आपल्याला मुंबईला जायचंय. परंतु हे सगळं काशी सर म्हणले तसं हे 2-4 जण गुलाल घेते, हे उदय हे परफेक्ट आहेत, तसं सगळं गुलाल उधळायला जायचंय. जर दिलं आरक्षण तर गुलाल उधळून येऊ, नाही दिलं तर लढून संघर्ष करून मिळून घेऊ. हा, आणि नाही झालं तर मग ते बुक्का आहेच समजा.
बघू विसर्जन करायचं काशीद सर म्हणलं मग कोणाकोणाचं विसर्जन होतंय लोकशाही मार्गाने. येणाऱ्या काळात आपण आहेतच सगळे, मराठा समाज आहे, मुस्लिम आहे, दलित आहेत, ओबीसीतल्या सगळ्या जाती आहेत. मग मनोजदादा ठरवतील काय काय करायचंय ते. आपण राहू, त्यांच्या डोक्यात आहे ते. भविष्यात जर लोक आपल्याला नाही आरक्षण मिळालं तर बघू आता त्यावेळेस बी तसं पद्धतीने लढू. पण आता लढाई निकराची आहे, आता मागं हटायचं नाही. हा बीड जिल्ह्याचा ठाण्यावाग आपल्या सगळ्या लोकांना, राज्यातल्या नाही देशातल्या जगातल्या मराठ्यांचा आज काळीज होऊन बसलेत. त्यांना एकटं पडू न देणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. काळ आपल्याला माफ करणार नाही. ते जर जीवाला काही बरं वाईट झालं ना मुंबईत, 29 तारखेला ते उपोषणाला बसणार आहेत. 7 उपोषणं झालेत आणि 8व्या उपोषणात दगा फटका त्यांच्या जीवाला होऊ शकतो. हे जर होऊ नसलं द्यायचं ना तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतोय, 27 ते 29 लाख कामं असतील सगळे सोडून द्या, परंतु जिथं जिथं आंतरवलीपासून मुंबईपर्यंत जिथं सामील होता येईल तिथं सामील व्हा. ज्या वाहनानं मिळता येईल त्या वाहनानं या, एसटीनं या, ट्रेननं या, गाड्या घोड्या घेऊन या, जशा पद्धतीने यायचं आहे तसे या, परंतु या शेवटच्या मराठा समाजाच्या निर्णायक लढ्यात सहभागी व्हा, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.